केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. तर महागाई भत्ता 15 जुलैपासून लागू होणार. याबद्दल माहिती पाहण्याआधी जे कोणी आमच्या चॅनलवरती नवीन असाल त्यांनी आमच्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता आजची कर्मचाऱ्यांसाठी असलेली महत्त्वपूर्ण बातमी आपण इथे सविस्तरपणे पाहूयात. केंद्रीय कर्मचाऱ्यांना आधीच भेट मिळाली आहे. केंद्र सरकारने त्यांच्या महागाई भत्त्यात 50% वाढ केली आहे. तर 1 जानेवारी 2024 पासून त्याची अंमलबजावणी करण्यात आली. अखेर थकबाकीसह अदा करण्यात येणार आहे. पण पुढे काय? तर आत्ता पुढील गणिते सुरू झाली आहेत. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्याचे गणित 2024मध्ये बदलणार आहे. प्रत्यक्षात 1 जानेवारीपासून लागू होणाऱ्या महागाई भत्त्याचे चित्र स्पष्ट झाले आहे. कर्मचाऱ्यांना 50% DA मिळणार असून जानेवारी 2024 पासून केंद्रीय कर्मचाऱ्यांना 50% महागाई भत्ता मिळणार आहे. 50% महागाई भत्ता मिळाल्यानंतर तो मूळ पगारात विलीन केला जाईल आणि त्याची गणना शून्यापासून सुरू होईल असा नियम आहे. मात्र सरकारने याबाबत अद्याप कोणतेही स्पष्टीकरण दिलेले नाही. यामध्ये कर्मचाऱ्यांना आणखी एक आनंदाची बातमी मिळणार आहे. महागाई भत्त्याचा स्कोअर 50% पुढे जाईल, पण किती ते माहीत नाही. कारण 50% महागाई भत्ता असेल तर करण्याचा नियम करण्यात आला होता. मग ते कधी होणार? तर गणना शून्यापासून सुरू होईल असे म्हणण्यात आले होते. तर ते आपण इथे पाहूया. याचा अर्थ सध्या महागाई भत्त्याची गणना 50% पुढे चालू राहील, पण ते कधी शून्य होणार? तर 2016मध्ये 7वा वेतन आयोग लागू करताना सरकारने महागाई भत्ता शून्यावर आणला होता. नियमानुसार महागाई भत्ता 50% पोहोचताच तो शून्यावर आणला जाईल आणि कर्मचाऱ्यांना 50% भत्ता म्हणून मिळणारे पैसे मूळ वेतनात म्हणजेच किमान वेतनात विलीन केले जातील. तर उदाहरणासाठी बघा, एखाद्या कर्मचाऱ्यांचा मूळ पगार 18,000 रुपये असेल तर त्याला 9,000 रुपयांच्या 50% DA मिळेल. पण एकदा DA 50% झाला की तो मूळ पगारात जोडला जाईल आणि महागाई भत्ता पुन्हा शून्यावर येईल. याचा अर्थ मूळ वेतन 27,000 रुपये केले जाईल. मात्र यासाठी सरकारला फिटमेंटमध्येही बदल करावे लागतील. महागाई भत्ता शून्य का होतोय तर ते पाहूया. जेव्हा जेव्हा नवीन वेतन श्रेणी लागू केली जाते तेव्हा कर्मचाऱ्यांना मिळणारा DA मूळ वेतनात जोडला जातो. नियमानुसार कर्मचाऱ्यांना मिळणारा 100% DA मूळ पगारात जोडला जावा असे तज्ज्ञांचे म्हणणे आहे. परंतु ते शक्य नाही. आर्थिक परिस्थिती अडचणीत येते. मात्र 2016मध्ये हे काम करण्यात आले होते.
त्यापूर्वी 2006मध्ये सहावी वेतन श्रेणी आली. त्यावेळी पाचव्या वेतन श्रेणीत डिसेंबरपर्यंत 187% DA देण्यात येत होता. संपूर्ण DA मूळ वेतनात विलीन करण्यात आला. त्यामुळे सहाव्या वेतन श्रेणीचा गुणांक 1.87 होता. मग नवीन पे बँड आणि नवीन ग्रेड पे देखील तयार केले गेले. मात्र ते पोहोचवण्यासाठी 3 वर्षे लागली. तज्ज्ञांच्या मते नवीन महागाई भत्ता जुलैमध्ये मोजला जाईल, कारण सरकार वर्षातून दोनदाच महागाई भत्ता वाढवते. जानेवारीची मंजुरी मार्चमध्ये देण्यात आली आहे. आता पुढील सुधारणा जुलै 2024 पासून लागू होणार आहे. अशा परिस्थितीत महागाई भत्ता केवळ विलीन केला जाईल आणि तो शून्यातून मोजला जाईल. याचा अर्थ AICPI निर्देशांक जानेवारी ते जून 2024 हे निर्धारित करेल की महागाई भत्ता 4 टक्क्यांनी वाढण्याची अपेक्षा आहे. ही परिस्थिती दूर होताच कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनात 50% महागाई भत्ता जोडला जाईल. तर ही झाली आजची सर्वात महत्त्वाची बातमी कर्मचाऱ्यांसाठी DA वाढीसंदर्भात. तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचा व्हिडिओ आवडला असेल व अशाच प्रकारचे जर नवनवीन अपडेट तुम्हाला दररोज बघायचे असतील किंवा तुम्ही कोणत्याही कॉम्पिटेटिव्ह एक्झामची तयारी करत असाल तर आमच्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.